छत्रपती संभाजीनगर शहरात असलेल्या प्रतिभा शिक्षण प्रसारक मंडळची संस्था बळकावण्याचा प्रयत्न संस्थेचे सचिव वैजयंता लक्ष्मण मिसाळ आणि त्यांच्या सदस्यांनी केला आहे, असा आरोप संस्थेचे अध्यक्ष निलेश पाटील यांनी केला आहे. त्याचबरोबर या प्रकरणी सिटी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी निलेश राजेंद्र पाटील, अध्यक्ष, प्रतिभा शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर. आमच्या संस्थेच्या सचिव असलेल्या सौ व्ही एल मिसाळ यांनी बनावट चेंज रिपोर्ट आमच्या पूर्ण कार्यकारी संचालक मंडळाच्या बोगस सह्या करून माननीय धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये चेंज रिपोर्ट दाखल केलेला आहे. ह्या चेंज रिपोर्ट दाखल केलेला असताना त्यांनी मी अध्यक्ष असल्याचे त्यामध्ये भासवलेले आहे. ॲक्च्युअली त्यावेळेस मी दवाखान्यामध्ये ॲडमिट होतो, तरी माझ्या अध्यक्षतेखाली त्यांनी ही मीटिंग दाखवली असून त्यामध्ये नवीन सदस्य नोंदणी दाखवलेली आहे, जे की झालेली नाही आहे. तसेच हे ह्या सदस्याची निवडणूक दाखवून त्यांनी बनावट चेंज रिपोर्ट दाखल करून त्यांची मुलगी स्नेहल लक्ष्मण मिसाळ हिला अध्यक्ष म्हणून दाखवले असून अकरा जण त्या बॉडीवर घेतलेले दाखवले आहे, ज्याची सुनावणी आता माननीय धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये सुरू आहे. यामध्ये आमचं सात सदस्यांचं कार्यकारी संचालक मंडळ असून यामध्ये सहा जणांच्या आमच्या बनावट आणि बोगस सह्या त्यांनी करून प्रस्ताव दाखल केलेला आहे. तसेच मागील वर्षी काही सोळा जणांची शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी भरती त्यांनी दाखवलेली आहे, जे की नियमबाह्य व बेकायदेशीर असून मी त्याबद्दल वारंवार शिक्षणाधिकारी कार्यालय येथे तक्रारी दिलेल्या असून त्याची अद्यापपर्यंत दखल घेतलेली नाही आहे आणि ही पदं रद्द व्हावी ही आमची माननीय शिक्षणाधिकारी मॅडम यांच्याकडे विनंती आहे.